राष्ट्रीय शैक्षणिक धोरणास पाच वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अखिल भारतीय शिक्षण समागम अंतर्गत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणास पाच वर्ष पूर्ण झाल्याकारणाने सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभाग व शंकर शेठ साबळे I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने अखिल भारतीय शिक्षा समागम कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध शाळांमध्ये शिक्षण घेत असलेल्या विशेष गरजा असणाऱ्या एकूण तीनशे सत्तावन्न विद्यार्थ्यांसाठी दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मनपा मुलांची उर्दू केंद्र कॅम्प शाळा सोलापूर या ठिकाणी दृष्टी मूल्यमापन शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपायुक्त तैमूर मुलानी यांनी केले, तर कार्यक्रमास सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी विठ्ठल ढेपे, एच व्ही देसाई हॉस्पिटलचे associate director doctor Sudhir Sudal, doctor V M Smruti, शासकीय मेडिकल कॉलेज सोलापूर येथील डॉक्टर निलेश बागुल व त्यांचे सहकारी, नेत्ररोग विभागातील वैद्यकीय तज्ज्ञ, शाळेच्या मुख्याध्यापिका तबसुम शेख, पर्यवेक्षक भगवान मुंढे, निलोफर सय्यद इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी समग्र शिक्षा अंतर्गत समावेशित शिक्षण उपक्रमान्वये सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीतील अडथळे दूर करण्यासाठी दृष्टी मूल्यमापन करून त्यांच्या गरजेनुरूप विविध प्रकारातील सेवा पुरवण्यात येणार असल्याचे सांगितले, ज्यामध्ये शस्त्रक्रिया, चष्मे या सेवा एच व्ही देसाई हॉस्पिटल यांच्यामार्फत मोफत स्वरूपात पुरवल्या जाणार आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या रोटे विशेष शिक्षिका यांनी केले, तर उपस्थित विद्यार्थी, पालक, शिक्षक व मान्यवरांचे आभार अविनाश शिंदे समन्वयक यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व विशेष शिक्षक व विशेष तज्ज्ञ यांनी परिश्रम घेतले.